बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर असलेल्या अत्याचाराबाबत NASHIK शहरामध्ये तीव्र निषेध करण्यासाठी NASHIK च्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे अल्पसंख्याक भाजपचे अध्यक्ष आरिफ काजी यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यांच्यावर जो अत्याचार होत आहे यांच्या बाबतीत आम्ही अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. निषेधाचं कारण असं की बांगलादेशामध्ये जे हिंदू अल्पसंख्याक भाविक आहेत, म्हणजे आमचे जे देशातून जे जोडलेले आहेत त्यांच्या बाबतीत बांगलादेशामध्ये जो अत्याचार होत आहे, म्हणजे जे मंदिरं पाडले जात आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यावर खुनाचे प्रकार, बलात्काराचे जे प्रकार होत आहे, तिथल्या राजकीय घडामोडी, तिथले ज्या नीतीचा जो वापर होत आहे याच्यामुळं अल्पसंख्याक हिंदू हा तिथं धोक्यात आलेला आहे. आज आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम भारतामध्ये एक आनंदाने खुशालीने राहत आहोत. आज आम्ही सगळे अल्पसंख्याक जे भारतात सगळ्या योजनांचा लाभ घेत आहोत, तसेच एकामेकांना आम्ही सणामध्ये जाऊन एकामेकांना शुभेच्छा देत आहोत. तर हा प्रकार असला जो खुशालीचा जो प्रकार आहे तो बांगलादेशामध्ये असणारे जे हिंदू अल्पसंख्याक आहे त्यांच्यावर हा होत नाहीये. याच्यावर कुठेतरी मानव अधिकाराने कुठेतरी या गोष्टीचा म्हणजे निषेध आम्ही यासाठी करत आहोत की या दखल त्यांनी घ्यायला पाहिजे. तसेच आज पण आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत, तसेच मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही निवेदन देणार आहोत की या बाबतीची त्यांनी दखल अंदाजी घेऊन तपासणी करून जे शेवटी माणुसकी हा धर्म बांगलादेशातल्या जे राजनैतिक लोक आहेत यांनी पण घ्यायला हवा आणि सगळ्यांसाठी जीवन कसं खुशालीने होईल हे बघावं.
दरम्यान या मोर्चाला सहभागी अध्यक्ष भाजपा अल्पसंख्याकांचे आरिफ काजी, सरचिटणीस राजू फिरोज शेख, महिला अध्यक्ष हिना शेख, उपाध्यक्ष जावेद शेख, रफिक सय्यद मुगलब, नवाब जागीरदार, अल्पसंख्याक महिला उपाध्यक्ष नाजिया खाटीक, रोजमीन पठाण, रिजवान शेख, अलीम काजी, शरीफ खाटीक आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.